मिरज सिव्हिलसाठी मिरज सुधार समितीचे आरोग्यमंत्र्यांना साकडे अतिदक्षता शिशु शीत शवग्रहसह शवविच्छेदन विभाग अद्ययावत करण्याची मागणी शहरातील मिरज शासकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालयात अनेक सुविधांचा अभाव असून सर्वसामान्य रुग्णांची फरफडत होत आहे म्हणून शासकीय रुग्णालयात अतिदक्षता शिशु विभाग शीत शवग्रह आणि शवविच्छेदन विभाग अद्ययावत करण्याची तसेच रुग्णालयातील सुरक्षा रक्षकाकडून रुग्णांना मिळणारे गैर वागणूक थांबवण्यासाठी मिरज सुधार समितीने थेट आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांना साकडे घालत निवेदन दिले आहे यावेळी आमदार सुरेश खाडे श्री अंबाबाई तालीम संस्थेचे अध्यक्ष संजय भोवरे भोकरे उपस्थित होते रविवारी आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर हे युनिक हॉस्पिटलच्या उद्घाटनासाठी आले असता मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी अध्यक्ष राकेश तामगावे उपाध्यक्ष संतोष जेडगे जहीर मुजावर सिद्धार्थ अशोक सिंग राजपूत वसीम सय्यद तोपिक देवगिरी श्रीकांत महाजन अभिजित दानेकर आदी सदस्यांनी त्यांची भेट घेतली त्यांना दिलेल्या निवेदन म्हटलं आहे की शासकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालयात अतिदक्षता विभाग अद्यावत नसल्याने रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार होत आहे शीत शवग्रह आणि शवविच्छेदन विभाग अद्यावत करावे विभाग एन आय सी यू विभागात लगतच बाळंतपन मातांना राहण्यासाठी खाट उपलब्ध करून द्यावे रुग्णालयात वारंवार औषधाचा आणि रिबेज इंजेक्शनचा तुटवडा होत असल्याने रुग्णांची आर्थिक पिवणूक होत आहे सुरक्षा कर्मचाऱ्यांच्याकडून रुग्णांच्या नातेवाईकांना अरे सह मारहाणीचे प्रकारे घडत असल्याची बाब आरोग्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिली मिरज शासकीय रुग्णालयातील असुविधाविषयी स्वतंत्र व्यापक बैठक घेण्याचे आश्वासन आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी मिरज सुधार समितीला दिले आहे आज मिरज येथे महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री श्री प्रकाशजी आंबेडकर साहेब आले होते आज मिरज सुधार समितीच्या वतीने मिरज सिव्हिल संदर्भात त्यांना निवेदन देण्यात आलं त्यामध्ये प्रमुख मागणी अशी करण्यात आली की मिर मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मर्चुरी बरेच दिवस झाले बंद आहेत तर ती अद्ययावत चालू करण्यात यावी आणि त्याची क्षमता वाढवण्यात यावी तसेच एन आय सी यूमध्ये जे ब लहान बच्चू ॲडमिट असतात त्यांच्या आईंना तिथे थांबण्यासाठी जागा नाही आहे ही पण मागणी करण्यात आली तसेच पोस्टमॉर्टमचा विभाग आहे तो पोस्टमॉर्टमचा विभाग अद्ययावत आणि स्वच्छ करण्यात यावा आणि ति तिथं पुरेसा मनुष्यबळ देण्यात यावं आणि सिक्युरिटी गार्ड जिथं जे नेमलेले आहेत त्यांनी नातेवाईकांशी व्यवस्थित बोलावं त्यांची मानसिक कंडिशन समजून घ्यावी आणि वादावादीचे आणि भांडणाचे प्रकार होऊ नयेत आणि मिरज सिव्हिल पूर्णपणे सुपर स्पेशालिटी चांगला हॉस्पिटल होण्यासाठी आज सुधार समितीच्या वती आंद निवेदन देण्यात आलं मान्य सुरेश भाऊ खाडे आणि मंत्री महोदय यांनी आम्हाला मुंबईला या मिटिंगसाठी आम्हाला आमंत्रित केलं आहे आणि लवकरच त्याबद्दल सकारात्मक निर्णय घेण्याचं मंत्री महोदयाने आम्हाला आश्वासन दिलं